डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या 44 युवा कलावंतांची निवड राज्यस्तरीय इंद्रधनुष्य युवक महोत्सवासाठी करण्यात आली आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात हा महोत्सव होतोय. या महोत्सवासाठी 4 जिल्ह्यातील महाविद्यालय तसेच विद्यापीठ पदव्युत्तर विभागातील कलावंतांची निवड करण्यात आली आहे. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी संघाला शुभेच्छा दिल्या. संघाचे सांस्कृतिक समन्वयक गौतम सोनवणे, संघ प्रमुख डॉक्टर संजय सांगवीकर, महिला संघ प्रमुख प्राध्यापक विशाखा शिरवाडकर ह्या आहेत. संगीत गट मार्गदर्शक संकेत राजपूत, नृत्य गट मार्गदर्शक संजय जाधव, सहाय्यक कविता दिवेकर, रामा पाटोळे, प्राध्यापक शुभम कोल्हे, राजेश मुंगसे, प्राध्यापक अनिल घोगरे, रजत जैन, रोशनी वाघमारे हे सर्व सोबत आहेत. नाट्य गट मार्गदर्शक रोहित देशमुख, ललित कला गट मार्गदर्शक प्राध्यापक निखिल कांबळे, डॉक्टर गजानन पेहरेकर, मुख्य मार्गदर्शक प्राध्यापक दिलीप महालिंगे हे सोबत आहेत. विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डोक्याला सामोरी यांच्यासह संघ आज सकाळी जळगावला रवाना झालाय.